आजी दादा मला तुम्हाला जाहीरपणे विचारायचंय कोणता विकास करायचा आहे दादा तुम्हाला गेले तीस वर्ष पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही कोणाचा विकास करत होता परवा दादा बोलले आता नरेंद्र मोदी शिवाय देशाला पर्याय नाही दादा नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांसाठी केलेले एक काम दाखवा एक काम एकच काम दाखवा दिलीप वळसे पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे होऊन जाऊ दे बारी आहे का हिंमत बघू द्या लढा आणि पार दादा पवारांना मावळ मध्ये निवडून आणा दादा तुम्ही पार दादा पवारांना पुन्हा मध्ये उभं करा आणि यावेळेस तरी तिकडे निवडून आणा म्हणून बाकीच्या गप्पा मारू विकासाच तुम्ही काही करणार नाहीत काय चाललंय सध्या महाराष्ट्रामध्ये सध्या चिखल झाला आहे राजकारणाचा अनेकांना उत्सुकता आहे की जयंत पाटील साहेब आले म्हणजे आता काय बोलताय तिथे खासदार साहेब काय बोलणार आहेत कांद्याच्या प्रश्नावर सगळे बोलणारच आहेत दुधाच्या प्रश्नावर बोलणारच आहेत शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करायचा आहे मी दोन तीन मुद्द्यावर बोलतो आणि थांबतो राजकारणाचा चिखल झाला याच्यासाठी म्हणतोय की महाराष्ट्राचा इतिहास आपण तपासून बघा हा महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे ही महाराष्ट्र शूरवीरांची भूमी आहे छत्रपती शिवरायांनी शंभूराजांच्या पदस्पर्शाने पुन्हा झालेली ही भूमी स्वाभिमानाचा धडा शिकवते ज्या खेड तालुक्यामध्ये आपण आहोत राजगुरु आहोत त्या राजगुरु फासावर गेले देशासाठी संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी याच मतदारसंघामध्ये आहे संत तुकोबांची जवळच इथे आपल्या तीर्थक्षेत्र आहे काय शिकवलं आपल्याला स्वाभिमान शिकवला परंतु आता सध्या दिल्ली पुढे लाचार व्हायची स्पर्धा लागलेली आहे दिल्लीच्या अदृश्य शक्तीने महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासात कधी घडलं नाही असं शिवसेनेवर पहिला दरोडा टाकला आणि दुसरा दरोडा टाकला तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर दरोडा टाकला दरोडा कळला ना तुम्हाला हा दरोडा टाकला आणि सामान्य लोकांच्या स्वाभिमानाला ठेच लागली मित्रांनो कारण दिल्लीच्या शक्तीचं असं ठरलंय महाराष्ट्रातली मराठी अस्मिता जिवंत ठेवायची नाही म्हणून महाराष्ट्रातले सगळे उद्योगधंदे गुजरातला पाठवले जात आहेत मुंबईचं अस्तित्व कमी करायचे प्रयत्न चाललेत आणि आम्हाला सांगितलं गेलं विकासासाठी आम्ही तिकडे चाललोय अजित दादा मला तुम्हाला जाहीरपणे विचारायचंय मी युट्यूबवर सुद्धा विचारले पत्रकार परिषद सुद्धा घेऊन विचारले दादा कोणता विकास करायचा आहे दादा तुम्हाला गेले तीस वर्ष पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही कोणाचा विकास करत होता अरे जो पुणे जिल्हा आमचा सुजलाम सुफलाम झालाय तो केवळ पवार साहेबांच्या धोरणामुळे झालेला आहे तुम्ही काय विकासाच्या गप्पा मारताय कुठल्या विकासाच्या गप्पा मारायच्या लाभार्थ्यांच्या टोळीचं तुम्ही नेतृत्व करत असाल पण इकडं जो सामान्य जनता आहे पवार साहेबांच्या बरोबर जो माणूस थांबलाय तो कुठं लाभार्थ्याची टोळी नाही कॉन्ट्रॅक्टरची टोळी नाही स्वाभिमानी विचाराचा माणूस या ठिकाणी थांबून राहिलाय इकडचे आमदार म्हणले की वळसे पाटलांनी आम्हाला कधीच काय मदत केली नाही कायम तक्रार होती दिली पोह्याची मी स्वतः दहा वेळा ऐकलेली आहे जयंत पाटलांनी सुद्धा अनेक वेळा त्यांची तक्रार ऐकलेली असेल की दिलीप वळसे पाटील फक्त तालुक्याचे मंत्री आहेत ते शेजारी अशोक पवारांना मदत करत नाही दिलीप मोहथ्यांना मदत करत नाही मदत करतात करता कोणाला हा प्रश्न आहे खरा कमी बोलतात त्यांच्या आपण चर्चा करायला गेलो की कळतच नाही त्यांच्या धोक्यात काय चाललंय असं दिलीप मोहथे म्हणतात माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती असेल दिलीप अण्णा मोहित्यांना माझा सवाल आहे अण्णा तुम्ही मोठ्या तुम्ही म्हणत होता ज्येष्ठ आहे मला मंत्रिपद मिळालं नाही आता कसं काय गप्प बसला अण्णा तुम्ही आता परत दिलीपलांनाच केलं ना तुम्ही का नाही धरला विकासाच्या गप्पा मारायच्यात मला त्यांना जाहीर प्रश्न विचारायच्या विकासाची व्याख्या सांगा तुमची नेमकी काय कशाला विकास म्हणतात याची जर व्याख्या तुम्ही सांगू शकला तर मग आम्हाला कळेल तुम्हाला कोणता विकास करायचा आहे पण शाळेतली मुलं सुद्धा म्हणतात ज्यांना कधी ईडी माहीत नव्हती सीबीआय माहीत नव्हतं ही लहान मुलं कॉलेजची मुलं सुद्धा इथं मुली हसतायत ईडी मानल्यावर मुलं मुली हसल्या तिथल्या ईडीला घाबरून जेलमध्ये जावं लागेल या भीतीपोटी ही लोक तिकडे गेली आणि आज पवार साहेबांच्या बद्दल काहीतरी टीका करण्याचा प्रयत्न करतात बापाने केलेली गोष्ट अशी विसरायची नसते ती आपली शिकवण नाही या पुणे जिल्ह्याचा इतिहास पश्चिम महाराष्ट्राचा विकास जर आपण पाहिला तर मराठवाड्यात आणि विदर्भात गेल्यावर आपल्याला कळतो मी आता नुकतीच युवा संघर्ष यात्रा करून आलो आठशे किलोमीटर रोहित पवारांच्या नेतृत्वाखाली चालून आलो तिकडची लोक म्हणतात पश्चिम महाराष्ट्राचं बरं तिकडे शरद पवार आहेत खरं सांगतो तुम्हाला आतली गावं फिरून या तिकडे वीस वर्षाने पश्चिम महाराष्ट्र पुढे विदर्भाच्या वीस वर्षांनी त्यांना आपल्या बरोबरी द्यायला वीस वर्ष लागतील अजून हे केवळ कोणामुळे झालं पुणे जिल्ह्यामध्ये हे पश्चिम पट्ट्यामध्ये जी धरणं आहेत अकरा का तेरा धरण आहेत कुणी बांधली धरण ही भाजपानी बांधली का एखादं धरण भाजपनी बांधलंय का कुठं तेरा एमआयडीसी आहेत पुणे जिल्ह्यामध्ये कुणी एमआयडीसी आणल्या या भारतीय जनता पार्टीने एखादी एमआयडीसी आणली का एक एमआयडीसी दाखवा पर परवा दादा बोलले आता नरेंद्र मोदी शिवाय देशाला पर्याय नाही दादा नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांसाठी केलेलं एक काम दाखवा एक काम एकच काम दाखवा अरे त्या विदर्भातले शेतकरी रडतोय त्यांच्या डोळ्याला अश्रू येत आहेत ऑस्ट्रेलियातनं कापूस आयात केला इथल्या शेतकऱ्यांच्या कापसाला पंधरा वर्षापूर्वी जो बाजार मिळत होता तोच बाजार आहे तिथल्या कापसाला पंधरा वर्षपूर्वी सोयाबीनला जो बाजार मिळत होता तोच बाजार आता सोयाबीनला आहे आमच्या कांद्याचं तर विचारूच नका पवार साहेब आमचे कृषी मंत्री असताना कांदा निर्यात व्हायचा साखर निर्यात व्हायची तांदूळ निर्यात व्हायचा गहू निर्यात व्हायचा अन्नधान्य मध्ये अन्नधान्यामध्ये देश स्वयंपूर्ण केला पवार साहेबांनी आणि आज नरेंद्र मोदी म्हणतात ऐंशी कोटी लोकांना आम्ही आता रेशनवर देतो कुठल्याच मालाची निर्यात नाही कांद्याचं वाटूळ करून टाकलं चाळीस टक्के त्याच्यावर टॅक्स लावला निर्यात करताच येत नाही तुम्हाला दुधाचे भाव पाडले कुठलाही शेतीमाल निर्यात होत नाही सांगावं अजितदा आम्हाला कोणता शेतीमाल निर्यात होतोय परवा इथेनॉलवरच निर्मितीवर बंदी आणली होती सगळे वर आणि मग ती पुन्हा बंदी उठवली अशा अनेक गोष्टी आहेत शेवटचं गोष्ट सांगतो की आपले खासदार जे आहेत अमोल कोल्ह संसदरत्न आहेत संसदरत्न भारतीय जनता पार्टीचा एक महाराष्ट्रातला खासदार दाखवा संसदरत्न झालेला पण आपल्या राष्ट्रवादीचे दोनच खासदार खाँदार आहेत खासदार सुप्रियाताई सुळे सात वेळा संसदरत्न झाल्या दोन वेळा महासंसद रत्नात झाल्या आणि डॉक्टर अमोल कोल्हे पहिल्यांदा खासदार झाले दोन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला सोपी गोष्ट नाही आमची कॉलर टाईट होते आमचा खासदार संसद गाजवतोय इतकी सोपी गोष्ट नाही मित्रांनो नुसतं दहा वेळा मैत्रीला लग्न येऊन खासदाराचं काम नाही होतो लोकांना वाटते दहा वेळेला मैत्रीवा माझ्या आईने शुभेच्छा दिल्या होत्या अमोल कोल्हाना गा लावून हात फिरवला होता खासदार व्हायच्या आधी माझी आई वारल्यानंतर अमोल कोल्हाचा फोन आला मला विकासराव मी जमलत येतो म्हणलं खासदार साहेब तुम्ही खासदार म्हणून संसदेत कामगिरी करायची आहे तुम्ही दशकरेला नाही आला तरी चालेल खासदारांनी एक मिनिटाचा श्रद्धांजलीचा व्हिडिओ मला पाठवला तो व्हिडिओ दशकऱ्यात मी वाजून दाखवला माझ्या मुलाच्या लग्नात सुद्धा खासदारांना मी आग्रह धरला नाही की तुम्ही लग्नाला आलंच पाहिजे म्हणून खासदारांनी एक मिनिटाची शुभेच्छा मला पाठवली लग्नात ऐकवली मी ती खासदार त्याच्यासाठी निवडून दिलाय हो दहा वेळा आणि मैत्रीला लग्नाला साठी नाही निवडून दिला आपण आणि कुणाला जरा अपेक्षा असतील ना खासदारांनी दहा वेळेला यावं बड्डेला यावं लग्नाला यावं तर तुमची कामच होणार नाही आज हे खासदार झाल्याच्या नंतर जो विकासाचा पाडा वाचायला मला वेळ नाही पण हे प्रश्न जे इकडचे आहेत बैलगाडा जो इकडचा खेड आंबेगाव जुन्नर मधला अस्मितेचा प्रश्न होता सात वर्ष बैलगाडा बंद होता ज्याच्यावर आर्थिक उत्पन्न आर्थिक व्यवस्था बरीचशी अवलंबून आहे तो प्रश्न खासदारांनी सोडवला ना का दुसरा कुणी सोडवला कुणी सोडवला माझा जाहीर सवाल आहे तुम्हाला जो हायवेचा प्रश्न आहे केंद्राशी संबंधित सगळे प्रश्न खासदार आहेत यांना पुन्हा आपल्याला संसदेत निवडून पाठवायचे अजितदादांनी सांगितलं की कसं निवडून येतो बघतो माझं अजितदादांना मी मागणी मंचरमध्ये पण सांगितलंय जर आमच्या अमोल यांच्या विरुद्ध तुम्हाला उमेदवार अजून तुमचा फिक्स झालाच नाही तुम्ही ह्याला त्याला काड्या करताय उभं राहा म्हणून दिलीप पळसे साठी दिल साहेबांना तुम्ही उभं करा तुम्ही म्हणालेत ना की अजित पवारांनी दिली वळसे पाटलांनी कष्ट केले म्हणून अमोल निवडून आले मग आता दिलीप वळसे पाटलांनाच उभं करा ना बघू दे काय होतंय कुणाचा गाडा अकरा सेकंदाचा बघू दिलीप वळसे पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे होऊन जाऊ द्या बारी हा का हिंमत बघू द्या लढाच आणि दादा पवारांना मावळमध्ये निवडून आणा दादा तुम्ही पार दादा पवारांना पुन्हा मावळमध्ये उभं करा आणि या वेळेस तरी तिकडे निवडून आणा मग बाकीच्या गप्पा मारू विकासाचं तुम्ही काही करणार नाहीत कांद्याचा प्रश्न तुम्ही सोड दिल्लीतलाही वटे ना सोडवा ना प्रश्न आमच्या वीस हजार मुली गायब आहेत सोडवण दादा प्रश्न साक्षी मलिक आमची पहिला पुस्ती तिच्या डोळ्यातल्या आश्रपुसाला पाठवला रुपाली चाकणकरांना बघू डोळ्यातल्या आस्र पुस्तक ते त्या साक्षी मलिकच्या अशा अनेक प्रश्न आहेत साडेचार लाख गुन्हे महिलांच्यावर दाखल दर एक तासाला एकोणीस बेरोजगार आत्महत्या करतात देशामध्ये आणि देशाचा विकास केला पुलवामा घडवला शेतकरी मारला बेरोजगारी वाढवली महागाई वाढवली देशावरच कर्ज दोन हजार चौदा ला चोपन्न हजार कोटी होता आता दोन लाख पाच हजार कोटी आहे कुठे नेऊन ठेवलंय आमचा भारत आमचे बुरे दिन बरे होते